Dharashiv जिल्ह्यातील ऐतिहासिक नळदुर्ग शहर तालुका करण्यासाठी आणि नळदुर्ग शहराच्या विकासासाठी पक्ष आणि राजकारण बाजूला ठेवून तुमच्यासोबत काम करू असे राष्ट्रवादीचे नेते अशोक जगदाळे यांनी आवाहन केले आहे. तर नळदुर्ग तालुका होण्यासाठी आणि शहर विकासासाठी माजी मंत्री मधुकरराव चव्हाण एकत्र येऊन प्रयत्न करणार का, याकडे नळदुर्गकरांचे लक्ष लागले आहे.
माजी मंत्री मधुकरराव चव्हाण यांनी नळदुर्ग शहराच्या विकासासाठी जे आहे काही सभागृह आणि नळदुर्ग परिसरामध्ये बॅरिकेज बांधले, याकडे कसं पाहता तुम्ही?
बॅरेजेस आणि सभागृह बांधले ती गोष्ट ठीक आहे, पण खरी गरज ह्या ऐतिहासिक नळदुर्ग शहराला जी खरी गरज आहे ती आहे की ह्या शहरामध्ये ह्या शहराची जी बकाल अवस्था झाली आहे, ज्याचे प्रमुख कारण आहे इथं रजिस्ट्रेशन ऑफिस नाही, इथं कोर्ट नाही आहे, इथे तहसील ऑफिस नसल्यामुळं, इथे कोणाची ये जा होत नसल्यामुळे ह्या शहरामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये आज आर्थिक शहराच्या अधोगती झालेली आहे. हे करण्यासाठी आज खरी गरज आहे नळदुर्ग शहराला इथे रजिस्ट्रेशन ऑफिस तालुका करणे, रजिस्ट्रेशन ऑफिस, तहसील ऑफिस या सगळ्या ज्या काही संस्था आहेत त्या इथं आल्यानंतर ॲटोमॅटिकली ह्या गावामध्ये ये जा होईल आणि शहराची चांगली होईल. त्यासाठी जर आपण प्रयत्न करत असणार असाल तर नक्कीच आम्ही सगळं राजकारण विसरून आपल्या पाठीशी उभं राहू आणि हे काम करून द्यावं आणि नळदुर्गच्या अधोगतीला कुठेतरी पूर्णविराम द्यावा.
एकंदरीत डॉक्टर पदमसिंग पाटील यांनी तालुका होण्यासाठी विरोध केला असा आरोप जे आहे मधुकरराव चव्हाण साहेब यांनी लावतात, याकडे कसं पाहता?
नाही, त्यांनी काय आरोप केले होते आज गेल्या 25 वर्षापूर्वी त्यांनी आरोप केले होते, मग आपण 25 वर्षामध्ये का आजपर्यंत आपण काय त्याच्यावरती काही टीका टिप्पणी झाली नाही, कुठे वाच्यता झाली नाही, एकदमच 25 वर्ष ते महत्त्वाचं नाही आहे सध्या त्यांनी काय केलं, पण सध्या शहरात काय झालं नाही हे खरी परिस्थिती आहे. ही परिस्थिती लक्षात घेता आपण हे सगळे राजकारण विसरून ह्या शहरासाठी कशा प्रकारे काम करून ह्या शहराला आर्थिक सुबत्ता बनवण्यासाठी किंवा शहरामध्ये अर्थकारण ह्या शहराचं चांगलं होईल यासाठी जर प्रयत्न करत असेल तर त्याच्या पाठी आम्ही नक्की उभं राहू.